आता श्रावण सुरू होतोय. भोलेनाथांच्या पूजेमध्ये ही 5 फुले कधीही शिवलिंगावर अर्पण करू नका. भोलेनाथांच्या पूजेमध्ये शिवलिंगावर काही विशिष्ट फुले अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. विशेषतः केवडा, चाफा आणि लाल रंगाची फुले जसे की जास्वंद ही फुले शिवलिंगावर अर्पण करणे टाळावे. हिंदू धर्मात श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. या काळात भगवान शिवाची पूजा करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. भोलेनाथाची पूजा करताना आपण पाणी, दूध, फळे, फुले आणि इतर अनेक गोष्टी अर्पण करतो. भोलेनाथाची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. शिवलिंगावर कधीही अर्पण करू नयेत अशी 5 फुले आहेत. चला याबद्दल जाणून घेऊया. केतकीचे फूल. केतकीचे फूल कधीही भगवान शिवाला अर्पण केले जात नाही. भगवान शिवाला पांढरे आणि निळे फुले अर्पण करणे शुभ मानले जाते, परंतु केतकीचे फूल कधीही अर्पण केले जात नाही. केतकीच्या फुलांना शंकरांनी शाप दिला होता, त्यामुळे ती फुले शिवलिंगावर अर्पण केली जात नाही. 2 नंबरचं आहे कमळाचं फूल. भोलेनाथांना कमळाचे फूल अर्पण केले जात नाही. कमळाचे फूल भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रिय आहे, त्यामुळे ते शिवलिंगावर अर्पण करणे शक्यतो टाळावे. तिसरं फूल आहे चंपा. चंपा फूल देखील भगवान शिवाला प्रिय नाही, त्यामुळे ते शिवलिंगावर अर्पण करणे योग्य नाही. चंपाचे फूल हे अतिशय सुंदर आणि सुगंधी असते, परंतु धार्मिकदृष्ट्या ते भगवान शिवाला अर्पण करणे योग्य मानले जात नाही. 4 नंबरचं फूल आहे कदंब फूल. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये कदंब फूल शिवलिंगावर अर्पण करणे योग्य नाही. कदंब फूल हे भोलेनाथांना प्रिय नाही, त्यामुळे ते शिवलिंगावर अर्पण करणे टाळावे. आता शेवट आहेत लाल रंगाची फुले. भगवान शंकराला पांढरे फुले जास्त प्रिय आहेत, त्यामुळे लाल रंगाची फुले अर्पण करणे टाळावे. लाल रंगाची फुले जसे की जास्वंद, लाल गुलाब किंवा लाल कमळ देखील शिवलिंगावर अर्पण करणे टाळले पाहिजे, कारण भगवान शिव साधेपणा आणि वैराग्याचे प्रतीक आहेत. धन्यवाद. हा श्रावण सर्वांना आनंदाचा, सुखसमृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही महादेवचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.